दीदी, दीदी,
बघतीये मम्मी पण बघतीये.
दीदीला.
करून आम्ही मंचुरियन खातोय. फुल एन्जॉय चालू आहे, हो की नाही?
वांग्याचा मसाला,
काय काय घेतले आई त्याच्यात?
शेंगदाणे, खोबरं,
कुंडीतला ताजा ताजा कढीपत्ता. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आम्ही दुपारी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत, कारण की आज आमची आजी तुम्हाला दाखवणार आहे मस्त भरलेलं कारलं. ते आता बनवायला घेतलेलं आहे त्यांनी. तर भरलेली भाजी कुठली पण छान बनवतात, तर एकदम मसाला बिसाला तयार करून ते आज मस्त भरलेलं कारलं करणार आहेत, त्यामुळं ते तुमच्याबरोबर शेअर करतो आम्ही.
मम्मी.
Pallavi,
हां, काय केलं तुला मोराने?
मोरा होता, दीदीने असं टिकल केलं मला, माझ्या मोराला पुण्याजीने केलं तसं.
मसाला, वांग्याचा मसाला,
काय काय घेतले आई त्याच्यात?
शेंगदाणे, खोबरं, तीळ, लसूण, लाल तिखट, काळं तिखट, हळद
हम्म. हां. हम्म. हां. हां. आणि
आणि
मीठ चवीपुरतं.
मीठ. झालं.
ते
आता ते कारलं हे कडू लागतंय म्हणून त्याच्यात कोळ घालायचा चिंचेचा.
हां, म्हणजे कडू लागत नाही आणि आंबट तिखट गोड पण लागतं छान. तर हे आता मसाला सारा आम्ही मिक्सरमध्ये फिरून घेतो आणि मग कारल्यांमध्ये भरतो. तर हा सगळा मसाला वाटून घेतलाय मिक्सरमध्ये फिरवून आणि कारलं पण कापून त्यातल्या सगळ्या बिया काढलेत आणि एक उकळी दिली, म्हणजे कडू लागणार नाही, हो की नाही? आणि तिकडे ते मागे बघा काय चाललंय, चुन्नू मुन्नू दोन. <laughs> कारल्यामध्ये हा सगळा आम्ही मसाला भरून घेतलेला आहे. आता कढईत ह्याला छान परतून घ्यायचं. कुंडीतला ताजा ताजा कढीपत्ता. कढीपत्ता त्याचा छान वास येतो. तेल पण झाले गरम.
आज मी चाललेली आहे मस्त पार्लरमध्ये, छान फेशियल वगैरे करून येईल. खूप खूप महिने झालं पार्लरला गेलेली नाही आहे, त्यामुळं छान रिलॅक्स मूडमध्ये आहे. आता जाते मी आणि स्वतःसाठी थोडा वेळ काढलेला आहे. मुली आता आजीबरोबर झोपल्यात, आजी म्हटली की जा, मी त्यांना छान झोपवते. तर चला, आईने भरलेलं कारलं केलेलं आहे, ते खाली आजीकडे म्हणजे खाली सासूबाईंकडे द्यायला चालले.
सातला आहे ना?
हा हेच, या या,
वटी भरून कुठं होती?
मी खाली चालले.
वटी भरून किती वेळा भरायचं?
कोण नाही माहिती, मी नवीन आहे.
वटी भरून सांग की बाई.
आता मी खाली चालले.
अरे देवा, थांब थांब थांब.
थांबा. हां जावा. लिफ्टमध्ये ही एक मज्जा होते. खालच्या मावस सासूबाईंना हे मस्त कारल्याची भाजी देऊन येते आणि त्यानंतर बाहेर पण जायचं आहे, तर त्यांना विचारते की तुम्ही पण याल का माझ्यासोबत. सगळे विचारतात मला की घरी आमच्या आई एकट्या राहतात का? नाही, आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही सगळे रिलेटिव्ह खालीवरती वेगवेगळे फ्लॅट आहेत, त्या फ्लॅटमध्ये राहतो. <laughs> म्हणजे आमचं सारखं देणं घेणं खाली वर चालू राहतं. ते लिफ्टची वाट पाहते मी. लिफ्ट
Run! Run! Stop! नाही, मी स्टॉप म्हणलं. Stop! Do a Pikachu dance.
दीदी
अहो, याचे किती रंग घाणेरडे का खायचे रंग?
आता आता रंग आहे खायचा.
खायचे ते खायचे, हा खायचे रंग
खायचे रंग आहेत का ते?
आता झालं, आता झालं.
आहेत. हा झाले आता baby dance.
Shiva, your turn. Stop बोलायचं कधी.
Stop.
Stop! Right here. Stop! Do a Nastya dance. <laughs> Stand here. I gotta stand. नाही, तू नाही हलायचं, इथे थांबायचं. इथे थांब तर हलू नको.
आता आम्ही आलेलो आहोत मस्त मंचुरियन खाण्यासाठी. सोबत शरू ये, आजी ये, गुलाबजाम घेतलेत.
गुलाबजाम.
येस, गरम गरम आम्ही मंचुरियन खातोय. फुल एन्जॉय चालू आहे, हो की नाही? कसं वाटतंय रिक्षात फिरायला?
आम्ही दोनदा, एकदा आता रिक्षा करायचं केवढा वेळ लागेल बघत वाटतं आणि दुसऱ्या रिक्षावाल्यावर.
हा, आणि नुसतं फिरायला हवंय हो की नाही बाहेर. हा, आणि आजीला म्हणते आपण अजून शॉपिंग करूया.
होय.
हा, <laughs> आणि खात तर काही नाही, आजी खायला घेते इतकं सारं काही, पण काही खायचं नाहीये, ट्राय करायचं नाहीये, फक्त काहीतरी घ्या.
काय घ्यायचं? काय घ्यायचं?
काय घ्यायचं तरी काय
काय घ्यायचं?
हे नंतर घ्यायचं जाताना. श्रीमयीला आम्ही आजीपाशी सोडून आले पुण्यातल्या तिच्या आजीपाशी, कारण गर्दी असते संध्याकाळच्या वेळेला फार. त्यामुळं म्हटलं की तू थांब जरा वेळ, आम्ही जाऊन येतो बाहेर, थोडंसं फिरून येतो. मग आम्हाला ही आजी कंपनी देते, छोटी आजी, छान फिरतो तर आम्ही मस्त तिघी जणी मिळून. जिलेबी खाल्ली नाही आवडली? बर बर ठीक आहे, जाय ग. आईस्क्रीम जाते वे.
हा, हे जेवण करू.
आणि जिलेबी नाही गेली,
काय वाजलं रे सगळं?
नाही,
तिथं वाजला काय ग? जिलेबी घ्यायला लावली आणि खाता येत आईस्क्रीम. जिलेबी कधीच खाल्ली नाही तर जिलेबी माहित नाहीये.
मला उलटी येते जिलेबीनी.
उलटी येते का? आम्ही आता मस्त घेतलं जिलेबी, खिचडी भात, भरलेलं कारलं. आज गरम गरम आम्ही जिलेबी घेऊन आलो आणि पोरींना फर्स्ट टाइम खायला दिली तर त्यांना काही आवडली नाही.
I like you.
काम करणारे आमच्या पोरी बघा, जेवण झाल्यानंतर ना काढतायत खरकट. <laughs>
आता मी झोपणार आहे, आता नाईट झाली आहे.
झाली का नाईट?
आता झोपत आहे.
हो, झोप आली.
विंडोतून दिसते आपलं नाही तर.
लगेच 5 मिनिटं झोपणार आहे, पण त्या घरात येत आहे का नाही की रडतंय ते.
दमलंय ना खूप,
हा.
की नाही तर मम्मा पैसे
दमलंय खूप.
हा.
झोपणार आहे.
<laughs>
हा, आणि तू पुन्हा आजीपाशी, ठीक आहे?
तुम्ही दोघी पुन्हा आजीपाशी झोपायचं मग.
नाही, मी तुझ्यापाशी झोपणार.
बर
दीदी दीदी ओरडते तुझ्या झोपताना.
बर, चला आटपा पटपट पटपट.
हा.
9 वाजता झोपूया.
हा, खेळ करत बसलेत नुसता छोटा. अरे चा भरा परत.
अच्छा. दीदी, सगळं घेतला तू माझं.
<laughs>
मम्मा, सगळं दीदीने घेतलं.
इकडे हो, इकडे खूप कचरा आहे हो इथे. हा घे
हा, दीदीने घेतला.
बरं, इकडे इकडला घे, तू इकडला घे.
नाही.
दीदी नको त्रास देऊ बेटा तिला. इकडे रात्र झाली होती भारतात आणि शरूच्या बाबांचं ऑफिस संपलं होतं, तेव्हा त्यांनी इथे गार्डनमधला व्हिडिओ काढून पाठवलेला आहे. काकडीला काकड्या लागल्या तर आज त्यांनी ही काकडी काढून घेतली, निबार व्हायला लागली. यावेळेला मी छोट्या काकड्यांचं 2 वेल लावलेले आहेत आणि त्यांना चांगल्या काकड्या धरलेल्या आहेत. ही पहिली काकडी आपल्या गार्डनमधली आज निघाली आहे, तर तो व्हिडिओ त्यांनी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे.
The next morning.
Good morning everyone. तर आता आम्ही मस्त आज ब्रेकफास्टमध्ये बनवत आहोत मेथीचे पराठे. ताजी ताजी मेथी आणलेली काल, तर ते जे आज सकाळी सकाळी म्हटलं पराठे करून घेऊया. आमच्या ताई पण आलेल्या आहे स्वयंपाकाच्या, तर त्यांना मदत करते, म्हणजे की त्या पटापट करून आम्हाला देतील. ताई, तुम्हाला आवडेल का ब्लॉगमध्ये यायला?
हो, नक्कीच.
तर
माझ्या मुलाला खूप आवडतं की माझ्या आईने ब्लॉगमध्ये यावं.
हां, तर ह्या आहेत आमच्या स्वयंपाक करणाऱ्या ताई. त्या नेहमी आम्हाला छान गरम गरम जेवायला देतात. रोज सकाळी 8-9च्या दरम्यान येतात, त्यामुळं ब्रेकफास्टपासून पोळी भाजीच्या स्वयंपाकापर्यंत ते सगळं करून जातात. तर कधी गरज पडत नाही मदतीची वगैरे, ते पटपट करतात. पण आज म्हटलं पराठा खायचा आहे, तर थोडीशी मदत कापून वगैरे देऊया त्यांना मेथी, म्हणजे ते आपण, कारण पोळी भाजीचा स्वयंपाक पण आहे आणि आज एक्स्ट्रा आहे पराठ्याचं काम आहे, त्यामुळं जास्त वेळ लागेल त्यामुळे.
दीदी, दीदी,
बघतीये मम्मी पण बघतीये.
दीदी लाग दीदी ना दीदी नाही,
दीदी बघ ग बाई आता. <laughs>
खरंच आहे. आता मी
मावशी बसली होय.
हा, अरे बापरे.
काका पण आले होय.
पुन्हा मी खाली आले होते दूध आणि भाज्या घेण्यासाठी. तर इथे किती भारी वाटतं, सतत खाली या, भाज्या घ्या, फळं ताजे ताजे घेऊन जा. तर आता मी पुन्हा घरी चालले आणि काल माझं पार्लरचं काम झालं नाही, बंद होतं पार्लर, त्यामुळे आज पुन्हा मी जाणार आहे. तर मी त्याची पण अपॉइंटमेंट घेऊन आले पार्लरची. तर आता हे सगळं ठेवते घरी आणि घरी सांगते आईंना की आता जरा वेळ लागेल, पार्लरमध्ये जाते. त्यांना सांगून आलं म्हणजे आपला 1-1.5 तास जाईल. <laughs> अशी धमाल येते. मुली छान राहतात आजीबरोबर, त्यामुळं मी आपली बाहेरची सगळी कामं करत फिरत असते. वारं सुटलंय छान बाहेर, गार बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस येत आहे.
आणि पुण्याची तुम्ही प्यार खाल्ला. बस करो, बस.
भात आता घेऊ नको.
Hello everyone, good morning. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 10, 10:30 होत आलेले आहेत. सकाळचा नाश्ता पाणी आवरले. आज गुरुवार आहे आणि कालपासून हा व्लॉग चालू होता. माझे पुण्यातले म्हणजे आता भारतातले सगळे व्लॉग असे दोन दोन दिवस एकत्र करून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, कारण की घरात असेल तर जास्त काय म्हणजे दाखवण्यासारखं काही नसतं. जेव्हा बाहेर जातो, थोडंफार इकडे तिकडे फिरतो, तेव्हा मग मी व्हिडिओ बनवत असते. तर I hope तुम्ही हे सगळे एन्जॉय करत असाल. आम्ही तो खूप एन्जॉय करतो आहे. पुण्यात स्ट्रीट फूड खाणं असेल किंवा आमच्या सगळ्या नातेवाईकांना रोज भेटणं असेल, ती एक वेगळी धमाल चालू आहे. आणि आता इथून पुढचे आमचे व्हिडिओ खूप खास, अजून खास होणार आहेत, कारण की आज माझे पप्पा येणार आहेत घ्यायला. तो व्हिडिओ मी आता पुन्हा स्टार्ट करणार आहे. त्याआधी हा जो परवापासून जो चालू असणारा हा व्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.